नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
कॅन्सरचे प्रमाण समाजामध्ये वाढत चालले असताना तोंडाच्या कॅन्सर हा प्रामुख्याने गुटखा व तंबाखू सेवन केल्यामुळे होत आहे. तरुण पिढी ही गुटख्याच्या विळख्यात अडकत चालली आहे. गुटख्याचे सेवन केल्याने मोठ्या प्रमाणावर तोंडाचा कॅन्सर होत असल्यामुळे राज्य सरकारने गुटखा विक्रीवर बंदी घातली असतानाही गुटख्याची राजरोसपणे विक्री केली जात आहे. यावर विटा पोलिसांनी आज जबरदस्त धडाकेबाज कामगिरी करत चार लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीची अवैधरित्या वाहतूक करत असताना बत्तीस किलो चारशे अठ्ठेचाळीस ग्रॅम वजनाची विमल गुटखा दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पकडण्यात विटा पोलिसांना यश मिळालं. हिरवे गावामध्ये नागज ते भिवघाट जाणाऱ्या रोडवरती मारुती स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक एम एच बारा एच शून्य चार छत्तीस या गाडीतून पकडण्यात पोलिसांना यश आलं. यामध्ये आरोपी श्री महादेव प्रकाश पाटोळे, वय वर्ष अडतीस, राहणार वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा याला पोलिसांनी अटक केली. याबाबत सांगली जिल्ह्यातून विटा पोलीस निरीक्षक शरद मेमाने साहेब व त्यांच्या टीमचे कौतुक होत आहे.